शिवाजीराव पाटील यांच्या मागे महिला भगिनींची शक्ती, महिला मोर्चा प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांचे प्रतिपादन. चंदगड तालुक्यातील इनाम सावर्डे येथे झाला भव्य महिला मेळावा. शिवाजीराव पाटलांच्या मागे महिला भगिनींची शक्ती असल्यामुळे त्यांना यशापासून कोणीही दूर ठेवू शकत नाही. बाबा लोकांचं खरं नाही, पण भगिनी आणि मातृशक्तीची ताकद त्यांच्या मागे आहे, त्यामुळे यश त्यांचंच आहे, असं प्रतिपादन भाजपच्या महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी केलं. चंदगड तालुक्यातील इनाम सावर्डे येथे आयोजित महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी माजी मंत्री भरमूअण्णा पाटील होते. प्रास्ताविक अनिता चौगुले यांनी केलं. चित्रा वाघ पुढे म्हणाल्या, महिला नेहमीच सहनशील असतात, त्यांचा सन्मान नरेंद्र मोदींनीच केलेला आहे. भाजपाने केवळ विकास साधला नाही तर मनामनामध्ये विश्वास निर्माण केला आहे. माय बहिणींकडे कोणी वाकड्या नजरेनं बघायचं धाडस कोणी करू नये यासाठी फाशीच्या शिक्षेची तरतूद या सरकारनं केलेली आहे. म्हणूनच देशाचा पंतप्रधान होणं ही मोदींची गरज नाही, तर मोदी पंतप्रधान होणे ही आमची गरज आहे, असे त्यांनी सांगितले. ज्योती पाटील यांनी महिलांच्या विविध अडचणी मांडल्या. भाजपा चंदगड विधानसभा निवडणूक प्रचार प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी डोंगर कपाऱ्यातील मुलींना शाळेत सोडण्याची आणि आणण्याची जबाबदारी आपण घेणार असल्याचं स्पष्ट केलं. माजी मंत्री भरमू पाटील, संग्रामसिंह कुपेकर, राहुल देसाई, विजया गावडे यांनी मनोगतं व्यक्त केली. यावेळी व्यासपीठावर अलका शिंदे, सुशीला पाटील, सिद्धार्थ देसाई, शांताराम पाटील, रेखा हत्तरगी, वर्षा बागडी, योगिता सावंत, संतोष तेली, अनिरुद्ध केसरकर, नीलम कोदाळकर उपस्थित होत्या. सूत्रसंचालन सरिता देसाई, अनिल सेवनगेकर यांनी केलं.